हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, मी स्वाती तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सकाळची सुरुवात झाली होती ती पण यांना टिफिन वगैरे करून दिला. यांचं आवरून झाल्यानंतर आम्हाला आमची कामं उरकावी लागतात. मग सकाळी ह्यांना पाठवलं आणि त्याच्यानंतर म्हटलं आता जरा सकाळच्या खोल्या वगैरे दोन सगळं साफ करून घ्यावं. रोजच हे करावं लागतं, पण कसं आहे ना की रात्री रोज आवरूनच झोपत असते, पण काल रात्री जरा झोप आवरून झोपता आलं नाही. कपड्यांच्या घड्या वगैरे घालणं हे सगळं तसंच पडलं होतं आणि त्याच्यात शरू पण लवकर उठला की मग कामं जरा रेंगाळतच होतात, कारण पहिल्यांदा त्याचं सगळं उरकावं लागतं आणि त्यानंतर मग आपली कामं बघावी लागतात. मग याच्यातच थोडासा वेळ जातो. पण असो, आता तरी कामं उरकायला घेतलेत. आपली छान स्वामींची गाणी लावलेली आहेत आणि त्याच्यासोबत म्हटलं कामं उरकावीत आपली. आणि साफसफाई करायला तसा फारसा वेळ लागत नाही बरं का, फक्त करायला मध्ये मध्ये केलं ना की शरू मध्ये मध्ये करतो, त्याच्यामुळे थोडासा तरी वेळ जातो. पण कसं होतं, पसारा किती पण आपण आवरला ना मुलं असल्यावर की तो पसारा पडतच राहतो. आमच्या बघा सोफ्याच्या खाली तर काय काय पडलेलं असतं ना, काय काय सापडेल काही सांगता येत नाही. अगदी बॉटल वगैरे काही सोफ्याच्या खाली सापडू शकतं. जर कुठ एखादी वस्तू कुठंच घरात भेटत नसेल तर नसेल ना तर मी डायरेक्ट जाऊन सोफ्याच्या खाली बघते, ती वस्तू तिकडं सापडतेच सापडते. कारण काही तो किचनमधून उचलून काही वस्तू घेऊन जातो आणि कळतही नाही कधी गेलेला असतो ते, आणि सोफ्याखाली पडलेली असते आणि जेव्हा ज्या आपण दुसऱ्या दिवशी झाडायला जाऊ तेव्हाच ती वस्तू आपल्याला सापडते. तर अशा काही गोष्टी चाललेल्या असतात. लहान मुलं घरात असतील तेव्हा अशा काही गमतीशीर गोष्टी ह्या घरात घडतच असतात बरं का. आणि आता आवरून तर झालेलं आहे, मी थोडी फ्रेश पण झालेली आहे. म्हटलं आता पहिल्यांदा जेवण करून घ्यावं, कारण उशीर पण झाला होता. शरूचं सगळं झालं होतं, त्याला त्याला झोपवलं. म्हटलं तो छान झोपल्याशिवाय मला जेवण करता येत नाही, कारण काय होतं ना तर जेवताना तो खूप हे ओढ ते ओढ करणार आणि ज्या वस्तू त्याला द्यायच्या नाही आहेत त्या वस्तू मला खाता येत नाही तो जागा असताना. त्याच्यामुळं मी आता तो झोपलाय म्हणून मी चकली आणली होती काल स्नॅक्समध्ये, आम्ही जेव्हा गेलो होतो मार्केटमध्ये तेव्हा. तर तो आता झोपलाय ना, त्या त्याची संधी साधून मी आता ती चकली खाणार आहे. तर यांना तर मला तर एवढं तरी खायला भेटतं, तो झोपल्यावर तरी मी ॲटलिस्ट खाऊ शकते की थोडं काय घेतलं खाल्लं असं करता येतं, पण ह्यांना तर अजिबात भेटत नाही. तर आजच्या जेवणामध्ये ब बरं का मी भोपळ्याची भाजी बनवली होती आणि चपाती बनवली आहे. तर तुम्ही तुमचं पण असंच असतं का सांगा? सगळ्या महिलांचं जवळपास असंच असेल. माणसांना देताना आपण मोठं ताट घेतो ना, आपल्याला घेताना छोट्या छोट्या ताटामध्ये घेतो. काय काय माहिती, पण मोठ्या ताटामध्ये जेवायला घ्यावंसंच वाटत नाही. छोटी छोटी ताटं बरी वाटतात जेवायला आम्हाला, काय माहिती, पण हे असं होतं. तर त्याच्यासोबतच मला भोपळा जास्त काय आवडत नाही, मग त्याच्यासोबतच मी थोडंसं चटणी चपाती घेतली आहे. मी चटणी तेल आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून घेते, त्यावेळेला ती चटणी खूप छान लागते. फक्त तेल मिक्स करायचं नाही, थोडंसं पाणी मिक्स करून ना थोडंसं लपतप करायचं आणि त्याचा जे रोल बनवून खावा किंवा असंच खावा, ती ओली झालेली चपाती असते ना, मला प्रचंड आवडते ती चपाती. मग ती चव चटणी कुठलीही असो, जवसाची वगैरे चटणी असेल ना तर अप्रतिम लागते बरं का, कारण मी ती मी ती चटणी जास्त करून वापरते जेवणामध्ये.
खाण्यासाठी म्हणून. तर आता मस्त टी व्ही एन्जॉय करत करत म्हटलं खावं, कारण चरू असला की त्याच्याकडे फक्त काय लावलेलं असतं टी व्हीला तर मोटू पतलू वगैरे कार्टून्स हे ते लावलेलं असतं. आणि ह्यांना पण ते कार्टून्स आवडतात बरं का, पण मला कार्टून वगैरे काय आवडत नाही. ह्यांना अगदी लहानपणापासूनचे जे कार्टून्स आहेत आपले सोनपरी, शक्तिमान, जे जे काय असते ते सगळं अजून बघायला आवडतं आणि ते तेच त्याला पण शरूला पण आवडतं. त्यामुळे त्या दोघांच्या गट्टी अगदी चांगली जमते टी व्ही बघत असताना. पण माझा एवढा प्रॉब्लेम होतो ना की मला असलं कार्टून वगैरे काही आवडत नाहीये बघायला आणि मला सिरियल्स पण मला आवडत नाहीत बघायला. मी सिरियल वगैरे असं काही बघत नाही. मी यूट्यूबवर आपले असंच काहीतरी थोडेफार व्हिडिओज बघितले, इन्फॉर्मेटिव्ह असं काहीतरी बघते आणि तेच मग चालू करते. तर चला आता संध्याकाळच्या तयारीला लागलेली आहे. आज म्हटलं होतं ज्वारीची भाकरी बनवायची. रात्रीच्या जेवणामध्ये ज्वारीचं पीठ आणलं होतं काल एक किलो येताना, तर एक किलो पीठ ना आम्हाला एकशे वीस रुपयाला काहीतरी असं बसलेलं आहे ज्वारीचं पीठ. आणि मी ज्वारीची भाकरीचं पीठ मळायला बघते पण ना ज् ते पीठ एवढं वसवशीत आहे ना, वसवशीत म्हणजे तुम्हाला आता शब्द हा माहिती नसेल तर सांगते की त्याचा गोळाच बनत नाहीये आणि एकदम तुटतंय ते, असा आपण चिकटपणा त्याला थोडा पण नाहीये पिठाला. आणि जेव्हा पण आपण ते बनवायला घेते ना तर त्याला चिराच जात आहेत सगळ्या. आणि म्हटलं आता ह्याची भाकरी कशी बनवणार. खरं तर अजून पहिल्यांदा आज पॅकेट ते ओपन केलंय मी, आता एकशे वीस रुपये ते दिलेले, आता त्याला रिटर्न पण नाही असल्या गोष्टी आपण इकडे करू शकत. काही गोष्टी ठीक आहे बाबा आपण त्या रिटर्न करू शकतो. आता याचं काय करावं मला ते समजत नाहीये, कारण यांना तर मी सांगितलं होतं की आज संध्याकाळी ज्वारीची भाकरी बनवेन आणि छोले बनवणार होते मी. म्हटलं छोलेचा असा पातळ रस्सा बनवेन आणि ज्वारीची भाकरी वगैरे खाता येईल, कारण आता आम्ही ठरवतोय की थोडंफार ज्वारीचंच चालू करायचं. इथं भाकरी काय बनेना म्हणून मी काय केलं मग जरा पीठ वाढवलं आणि म्हटलं गरम पाण्यामध्ये मळून बघावं, म्हणून मी अगदी कडक उखळतं पाणी केलं आणि म्हटलं पीठ का वाढेना, आपण चार भाकरी तर होतील, दोन भाकरी एक्स्ट्रा झाल्या तर उद्या त्याचे छान चिवडा करता येईल तुकड्यांचा, ते चालेल भाकरीचा चिवडा केला तर. म्हणून मी पीठ जास्त वाढवलं आणि गरम पाणी ओतून म्हटलं बनते का बघावं म्हणून प्रयत्न करायला गेले, पण तरीही गरम पाणी ओतून मळण्याचा प्रयत्न करते पण भाकरी काही केल्या जमेना. आणि यांना मी ही गोष्ट सांगितली की हे पीठ कसलं आहे आणि आपण एवढ्या महागाचं पीठ आणले पण ही भाकरीच बनत नाहीये. तर हे असं होतं, जास्त दिवसांचं पीठ असलं की भाकरी बनत नाही, पण हे आपल्याला माहिती आहे. पण मी जेव्हा ह्यांना हे सांगायला गेले तर हे मला बोलतायत की तुलाच भाकरी जमत नसेल म्हणून तू अशी बोलतेस, तुला भाकरीच जमत नाहीये करायला, त्याच्यामुळे तू पीठ खराब आहे असं सांगते. खरं तर याच्या अगोदर मी बऱ्याचदा त्यांना भाकरी बनवून खायला घातली आहे बरं का. जर मला ही भाकरी येत नसेल तर मला तांदळाची भाकरी कशी काय येत असेल सांगा बरं बनवायला, कारण मी तांदळाची भाकरी पण आजकाल शिकली आहे त्यांच्यासाठी खास बनवण्याची. तर जाऊ द्या, असंच असतं बघा, माणसांचं की आपण दिलं तरी पण म्हणायचं की तुला हे येतच नसेल म्हणून हे केलं असेल. कदाचित ते मस्करीमध्ये पण म्हणले असतील, पण मला खूप वाईट वाटलं की मी खरं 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 बनवायला गेले होते ही भाकरी, की मला खरंच बनवायची होती आणि आज ती जमत नाही. तर मला हे दोन तीन वेळा असं बोलले की तुला येतच नसेल म्हणून तू असे करते. मी प्रयत्न खूप केले बरं का, मी बराच वेळ प्रयत्न करत होते, पण ती भाकरी काय जमायचं नाव घेत नव्हती. आता यात माझी काय चूक आहे की तुम्ही सांगितलं तिथूनच आपण पीठ आणतो, तुम्ही सांगताय त-, तिथून पीठ आणणार, त्याच प्रकारे सगळं करतोय. आणि मला यांनी बोलले परत की बाबा तू गरम पाणी मिक्स करून कर, म्हटलं तेही केलंय मी, साध्या पाण्यामध्ये मिक्स कर म्हटलं तेही करून बघितले, मग तुलाच भाकरी जमत नसेल. जाऊ द्या, स-, असं काही जरी झालं ना तर सगळा ब्लेम हा बायकांवरच असतो आणि ते तो येतोच. जाऊ द्यात म्हटलं आपण प्रयत्न करत राहायचं. शेवटी म्हटलं आणखी एकदा भाकरी थापून बघावी म्हणून मी परत एकदा गोळा बनवला चांगला आणि मळून मळून आणि आता म्हणलं भाकरी थापून बघावी. कशी तरी भाकरी व्यवस्थित जमायला लागली होती, म्हणजे भाकरी थापून व्यवस्थित जमत होती, पण ती तव्यावर काही गेली नाही. तव्यावर शेवटी ती चिरली आणि मोडली पूर्ण. मग म्हटलं आता शेवटी ह्याचं दुसरं काही पिठाचं करता येतंय का म्हणून मी डोसे बनवायला घेतले, तर ते डोसे तर इतके बेकार बनले बनत होते, काय बोलायचं काम नाही. आणि मी शेवटी डोस्याचा तवा पण घेतला त्याच्यासाठी, म्हटलं ते काय जमतंय का, काही डोसे पण बनवण्यात. म्हटलं जाऊ दे, मी तो विषयच संपवला, म्हटलं जाऊ दे चपातीच केलेली बरी. आणि मग मी रात्रीसाठी छोले, अ, भिजवले होते, मग ते छोले पण भाजी करायची होती आणि ती भाजी पटकन करून घेतली. आणि या आठवड्यात ना भाजीपाला वगैरे असं काहीच भरलं नव्हतं, म्हणून मग आम्ही सोबतच भाजीपाला आणायला गेलो. आणि शरू बघा इकडे कशी मस्ती करतोय, काही नाही दिलं की डायरेक्ट खाली बसायचं मांडी घालून. आम्हीही जास्त काही त्याला आर्ग्यू करत नाही, त्याला बिनधास्त बसायचं तोपर्यंत बसून देतो. तर अशा प्रकारे आमची मस्ती चालू आहे. आणि एवढ्या छोट्या बाळाला आता समजतंय की त्या टी व्हीचा चॅनल कसा चेंज करायचा. बघा एवढ्या लहान मुलांना एवढं कळतंय, आपल्याला तेवढंही कळत नव्हतं. तर चला मग आजचा blog इथेच एंड करते. आणि, अ, चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि subscribe नक्की करा. आणि, अ, भेटूया उद्याच्या पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.